नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे आपल्या या forest guard यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. थंबनेल प्रमाणेच हा व्हिडिओ असणार आहे की ऍड कधी येईल, कारण ऍड कधी येईल किंवा जाहिरात कधी येईल हा सर्वांच्याच एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न तयार झालेला आहे. ऍड आल्याशिवाय आम्ही अभ्यासच करणार नाही अशी मुलं आहेत आणि अशी एक मुलं आहेत की मॅडम ऍड येऊ न येऊ आम्ही आमचा अभ्यास चालू ठेवणार आहे अशी मुले आहेत. या दोन गटापैकी कोणती मुलं पुढे जातील हे तुम्ही स्वतःच पहा. तर व्हिडिओ जास्त मोठा असणार नाहीये, थोडा छोटासाच असणार आहे, कारण तुमच्याकडे वेळ नाहीये तितका आणि माझ्याकडे वेळ नाहीये, कारण तुमचे सारखे प्रश्न येतात की मॅडम ऍड कधी येणार आहे. व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पाहायचा आहे आणि त्यानंतरच जर तुम्हाला प्रश्न राहिले असेल, तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली नसेल, ते प्रश्न तुम्ही मला विचारू शकता, त्याप्रमाणे मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल जर मला माहित असेल तर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अभ्यास कुठपर्यंत आलाय, पहिला प्रश्न हा असेल की तुमचा अभ्यास झालाय का, म्हणजे जो सिलेबस तुम्हाला माहित आहे, तुम्हाला प्रश्न कसे जातात हे तुम्हाला माहित आहे, मग तुमचं अडलंय कुठं की ऍडवरच अडलंय. म्हणजे ज्या मुलांना हा प्रश्न पडतोय की मॅडम जाहिरात कधी येणार आहे, त्यांचा म्हणजे पूर्णच अभ्यास झालाय असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. म्हणजे स्वतः एकदम प्रिफर आहेत किंवा एकदम तयारच आहेत की ऍड आल्यानंतर मी पेपर देणार आणि माझं सिलेक्शन होणारच, असे मुलं आहेत. जेच मध्ये तेच मुलं आता विचारत आहे की मॅडम ऍड कधी येणार आहे, की बाबा आमचा अभ्यासच होत नाही ऍड आल्याशिवाय, किंवा आमचा पूर्णच अभ्यास झालेला आहे, मग आता आम्ही डायरेक्ट तयार आहोत, असे मुलं आहेत. तर मी सांगते स्वतःला परत एकदा विचारा की माझा अभ्यास झालाय का, कारण जाहिरात आल्यानंतर तुम्हाला 2 महिने सुद्धा वेळ मिळणार नाही, तिसऱ्या महिन्यात तुमची जॉईनिंग झालेली असेल ऍड आल्यानंतर. ही अशी इतकी फास्ट प्रोसेस असते ही forest. आता आपलं डिपार्टमेंटच इतकं फास्ट आहे कारण माणसांची जरूरत आहे. असं आपलं एकमेव डिपार्टमेंट आहे की जिथं मशीन काम नाही करू शकत, तिथं लागणारे माणसंच आहे. मला एक सांगा, झाडं मशीन लावू शकते का? नाही लावू शकत. मशीन ही झाडांची निगा राखू शकते का, किंवा मशीन प्राण्यांची निगा राखू शकते का, त्यांचं संरक्षण करू शकते का मशीन? तर नाही करू शकत. मग यावरून तुम्हाला माहित पाहिजे की ऍड ही 100% येणार आहे, कारण पर्याय नाहीये, माणसाशिवाय तिथं ह्या डिपार्टमेंटला पर्याय नाहीये. असं एकमेव डिपार्टमेंट आहे forest जिथं माणूसच पाहिजे कामाला. इतर डिपार्टमेंट तुम्ही पाहाल तर आता बँकेत पहा किती मनुष्यबळ कमी करण्यात आले, किंवा इतर ठिकाणी पहा मनुष्यबळ किती कमी करण्यात आले कामाच्या ठिकाणी. पण forest तसं होणार आहे का? हे कधीच नाही होणार. त्यामुळे तुम्ही जीव तोडून तयारी करा, कारण तुम्हाला एकच सांगते की भरती ही 200% येणार आहे आणि ती दरवर्षीच येत राहील. दरवर्षी नाही आली तर 2 वर्षांनी एकदा भरती येते. तर काही असं म्हणतात की आमचा एज बार होत आहे, ठीक आहे, तुमचं एज बार होत आहे तर शासन तुमच्यासाठी काहीतरी करेलच ना, किंवा एज वाढवून देण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे, तुम्ही सुद्धा तयारी करा. आणि असं नाही की forest डिपार्टमेंटमध्येच यायचंय का, तर आपल्याला काय आहे, आपण सध्या बेरोजगार आहोत, बेरोजगारातून आपल्याला रोजगाराकडे यायचंय, तर त्यासाठी तुम्हाला अभ्यासच त्याच्यातून बाहेर काढेल. आता काही म्हणत असेल की मॅडम सी फिलॉसॉफी झाडायला लागल्या, कारण मी सुद्धा तुमच्या ह्या सिच्युएशन मधून मी सुद्धा आली आहे. मला सुद्धा असं वाटायचं की कधी ऍड येईल, म्हणजे forest guard च नव्हे, कारण मी फक्त forest guard चा अभ्यास करत नव्हते. मला माहितही नव्हतं forest guard नावाचं काही असते किंवा वनरक्षक म्हणून काही पद असतात, हे मला खरंच माहित नव्हतं. ऍड आली तेव्हा मला माहित झालं, त्यानंतर फॉर्म भरला आणि मी तुम्हाला त्याबद्दल सर्व सांगितलेलं आहेच. तर मी ऍड वाट कायची पाहिजे, ऍड दुसऱ्या ऍड कोणत्या आहेत, MPSC ची म्हणा किंवा कंबाईनची म्हणा, जाहिरात यायला वेळ लागायचाच, वेळेवर कधीच कुठली गोष्ट होत नाही. डिपार्टमेंट म्हणलं तर वेळ येते, कारण त्यामागे खूप मोठी प्रोसेस असते. हे कधी समजते ज्यावेळेस आपण एखाद्या डिपार्टमेंटचा भाग होतो ना मित्रांनो, त्यावेळेस समजते की ऍड यायला वेळ का लागतो किंवा मग पुढची प्रोसेस काय असते, त्यांना काय काय फॉलो करावं लागते. इथं मनुष्यबळ कमी पडत असतं. सर्वांना ह्याची कल्पना असून सुद्धा आपण हेच करत असतो. कारण मी सुद्धा तेच केलंय की बाबा कधी ऍड येणार, मी किती दिवस अजून अभ्यासच करत राहू. तर स्वतःच स्वतःला मोटिवेट करायचं इथे, कारण मोटिवेट होण्याशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो. कारण ऍड एका दिवशी येऊन जाईल, त्यावेळेस तुम्ही जर तयार नसाल तर मग खूप अवघड आहे. पुढच्या वर्षी आपल्याला हेच प्रश्न विचारत राहावं लागेल की ऍड कधी येणार आहे. आता मी तुम्हाला सांगते, ह्यामध्ये दोन गट पडलेत आपले, ऍड कधी येणार आणि ऍड येणार येऊ किंवा न येऊ आम्ही आमचा अभ्यास चालू ठेवणार. असे मुलं आहेत की ऍड आल्याशिवाय आमचा अभ्यास होत नाही. पण मी तुम्हाला सांगते, ऍड आल्यानंतर तुमचा ना अभ्यास होणार आहे ना तुमचं ग्राउंड होणार आहे, तुम्हाला एका मिनिटाचाही वेळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच अभ्यास का करत नाहीये, करा ना अभ्यास, जीव तोडून अभ्यास करा. कारण जाहिरात ही कधी ना कधी येणार आहे. नाही forest guard आली तर दुसरी तर जाहिरात येणार आहे ना. सिलेबस मध्ये खूप साम्य आहे, मराठी बदलणार नाही तुमचं, ना इंग्लिश बदलणार आहे, ना तुमचं मॅथ रिझनिंग बदलणार आहे. तुम्हाला हे तीन विषय असे आहेत ते तुम्हाला परफेक्ट करून ठेवायचे आहेत की बाबा कोणती ऍड येऊ आम्ही फाईट का द्यायला तयार आहोत. म्हणजे कोणती येऊ द्या, आता सरळ सेवेला सुरुवात झाली आहे, जे तुम्हाला माहिती आहे 75,000 पदं भरणार आहेत सरळ सेवेतून. आणि हे जे घोषणा करतात ना ते असेच करत नाही, कारण त्यांना माहित आहे की आम्हाला जरूरत आहे बाबा, की मनुष्यबळाची जरूरत आहे ह्या डिपार्टमेंटला, कारण कामं मागं पडतात. कामं होणं हे शासनाची सर्वप्रथम जबाबदारी असते, ती जर मागं पडली तर पूर्ण आपली अर्थव्यवस्था रेंगाळत राहते, कारण एकावर एक एकावर एक डिपेंड असते. तर त्यासाठी मनुष्यबळाची जरूरत आहेच. आणि ऍड तर 200% येईल हे मी तुम्हाला 10,000 वेळा सांगितलंय. तुम्ही अभ्यास करा रे, इकडे तिकडे लक्ष देऊ नका. कधी येईल मी सांगते तुम्हाला, तर ऍड कधी येईल, आज येईल, उद्या येईल, परवा येईल, 1 महिन्यात येईल, 2 महिन्यात येईल, 3 महिन्यात येईल, जास्तीत जास्त 4 महिन्यात ऍड येईल. पण 4 महिन्याचा अभ्यासक्रम जो तुमच्या पुढे मांडलेला आहे तो 4 महिने सुद्धा खूप कमी वेळ आहे अभ्यास पूर्ण करायला. कारण तुमचं इंग्लिश तुम्हाला काही जमत नाहीये, मराठी सुद्धा काही जमत नाहीये. मातृभाषा असली आपली तरी सुद्धा आपल्याला जितकं वाटतं ना मराठी खूप सोपी आहे, पण मराठी सोपी नाहीये मित्रांनो. मराठीला सुद्धा तितकाच अभ्यास करावा लागतो जितका इंग्लिशला करावा लागत आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, मॅथ रिझनिंग चांगलं करा, इकडे तिकडे वेळ घालवू नका.
तुमच्याकडे सध्या वेळ आहे अभ्यास करण्यासाठी. काही मुलं असे आहेत जॉब करतात, त्यांना वेळ मिळत नाहीये. म्हणजे असेही कमेंट्स आहेत की मॅडम आम्ही दिवसभर काम करतो, आम्ही अभ्यास कधी करू. त्यांच्यासाठी एक मी व्हिडिओ बनवेल, तर तोही तुम्ही फॉलो केला तरी चालेल. इतका वेळेची गरज नाहीये. तुमच्यासाठी सुद्धा सांगते, जे जॉब करून अभ्यास करतात तुम्ही त्यांच्याकडे पहा. ज्यांना रिकाम टेकडा वेळ आहे ना, जे असं इकडे तिकडे पाहतात किंवा मग आमचा ऍड आल्याशिवाय अभ्यास होणार नाही अशा म्हणणारे मुलं आहेत ना, त्यांनी आपल्या आजूबाजूला नक्की पहा की अशाही मुलं आहेत की जॉब करायला जातात, त्यांना 2 वेळेच्या जेवणाची सोय करावी लागते, त्यानंतर त्यातून वेळ मिळेल तर अभ्यास करावा लागतो. त्यांची ही धडपड पहा रे तुम्ही आधी, ते किती तळमळीनं विचारतात की मॅडम आम्ही अभ्यास कसा करू, आम्ही जॉब करतो आणि मग आम्हाला दिवसभर जॉब करावा लागतो, आम्ही कोणत्या वेळेला अभ्यास करू, कारण दिवसभर शरीर थकून राहतं. तुमच्यासाठी सांगतो, तुम्ही 2 तास जर या प्रामाणिक अभ्यास केला ना तरी तुम्हाला 200 नाही 300% तुम्हाला नोकरी तुमच्या हातात आहे. कारण तुमची तळमळ आहे, तुम्ही ते 2 तास इतके प्रामाणिकपणे करताना तुम्ही त्या 2 तासात जे वाचता ते डायरेक्ट तुमच्या वरच्या मेंदूत केलेलं असतं. तर जास्त जास्त काही बोलत नाहीये, फक्त इतकंच सांगते की अभ्यासच करा रे, अभ्यास करा, ग्राउंडची तयारी करा आणि फक्त forest guard forest guard म्हणत राहू नका. येणाऱ्या प्रत्येक परीक्षेचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ज्या एक्झाम येईल त्याबद्दल मी तर तुम्हाला सांगतच राहील. आता हळूहळू मी तुम्हाला बाकीच्याही ज्या सरळ सेवा आहेत त्यांचे सिलेबस मी तुम्हाला सांगत राहील, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप सांगत राहील. तोपर्यंत चॅनलला टिकून राहा आणि अभ्यासाला सुरुवात करा. इतकंच सांगेन की स्वतःचं ग्राउंड करा चांगलं, अभ्यास चांगला करा, मागील प्रश्नपत्रिका पहा, प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम कसा आहे तो पहा. अभ्यासक्रम हा तुमच्यासाठी एक खिडकी आहे किंवा मग एक दरवाजा आहे, त्या दरवाजातूनच तुम्हाला आतमध्ये जायचंय, त्यामुळे अभ्यासक्रम तुम्हाला माहित पाहिजे पूर्ण. आता तुम्हाला जसं वनरक्षकचा अभ्यासक्रम माहित आहे, तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यासक्रम माहित आहे, त्याच प्रकारे सरळ सेवाच्या येणाऱ्या पूर्ण परीक्षांचा अभ्यासक्रम हे सेमच असतो, तो तुम्हाला माहित पाहिजे. हळूहळू मी तुम्हाला या चॅनलवर विविध परीक्षांचा अभ्यासक्रम सुद्धा अपलोड करेल, ते तुम्ही नक्कीच पहा, याचा तुम्हाला फायदा होईल. आणि सर्वांनी आपलं आरोग्य चांगलं जपायचं आहे. कालच आपला योगा डे झालाय 21 जून, सर्वांनी योगा केलाच असेल अशी अपेक्षा आहे. ग्राउंड स्वतःच्या फक्त भरतीसाठी ग्राउंड करू नका मित्रांनो, स्वतःच्या आरोग्यासाठी ग्राउंड करा. कसं आहे मग शेवटी एकच राहते की जर आपलं आरोग्य चांगलं तर आपण चांगलं, जर आपण आरोग्यच आपलं बिघडलं तर आपण काहीच नाही करू शकत. मग इतकं कमावून काय करणार आहे आपण? जर आपली तब्येतच ठीक नसेल, आपलं शरीर आपल्याला साथ देत नसेल तर आपण इतकं करण्याला काहीच अर्थ राहत नाही. तर अभ्यास चांगला करण्यासाठी काय पाहिजे तुमच्याकडं? एक डेडिकेशन पाहिजे, एक मोटिवेशन पाहिजे, तुम्हाला कशासाठी करायचं हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि म्हणजे मेन म्हणजे इतकं की आपल्याला आपली परिस्थिती बदलायची आहे. तर सरकारमध्ये या डिपार्टमेंटमध्ये या खूप छान आहे मित्रांनो, काम करायला खूप छान वाटतं. पण इथं येण्यापूर्वीचा, इथपर्यंत येण्याआधीचा प्रवास कसा असतो हे प्रत्येकाला माहित आहे पाहिजे. आपण इथपर्यंत येण्यासाठी किती धडपड करावी लागते हे जर तुम्ही करत आहे. मी सध्या त्यातून बाहेर आली आहे, पण अजूनही माझे प्रयत्न चालू आहेत. असं नाही की मी थांबली आहे, मी अजूनही स्वतः इम्प्रुव्हमेंट करत आहे. मला ह्या पदावर थांबायचं नाहीये, मी अजूनही अभ्यास करत आहे आणि स्वतःला वरवर नेण्याचा प्रयत्न करते. तुम्ही तसंच करा. एक वेळेस हातात आपल्या एक पद येऊ द्या, आपल्या हाताला काहीतरी काम असू द्या, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. त्यानंतर तुम्हाला आपोआप कॉन्फिडन्स येऊन जातो की नाही, मला इथे थांबायचं नाहीये, मला अजूनही खूप काही करायचं आहे. कारण मी स्वतःमध्ये पाहते, जोपर्यंत मी काही नव्हते, मी अभ्यासच करायचे, त्यावेळेस मला अभ्यास करायचा कंटाळा यायचा. म्हणजे तुमची परिस्थिती काही वेगळी नाहीये, मी ती समजू घेऊ शकते, कारण मी त्याच्यातूनच आलेली आहे ना. मग मी स्वतः इतकी शहाणी नाही समजत, कारण मला माहित आहे ती सिच्युएशन काय असते. त्यावेळेस खरंच अभ्यास होत नाही, पण अभ्यास करायचा आहे, स्वतःला मोटिवेट ठेवायचा आहे. आपल्या आई वडिलांकडे पहा, आपल्या घराकडे पहा, किंवा मग एखादा लागलेला आपला मित्र मैत्रीण त्यांच्याकडे पहा, त्यांच्यात झालेले बदल पहा. आपल्यालाही जर ते करायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ते एकच पर्याय ना, अभ्यासच करावा लागेल. मग इकडं तिकडं तुम्ही काय विचारत राहता की भरती कधी येईल? एक ना एक भरती येणार आहे, तुम्ही त्यासाठी फाईट द्यायला तयार राहा. भरती ही येणारच आहे, इतकंच मी तुम्हाला सांगेल आणि इतकं बोलून थांबते. व्हिडिओ मोठा झालाय त्याबद्दल थोडंसं माफ करा, कारण बोलता बोलता तुम्हाला चार गोष्टी सांगणं हे माझं कर्तव्य आहे. ज्याला घ्यायचंय त्याने घ्या, ज्याला नाही घ्यायचंय त्याने सोडून द्या, माझी काही हरकत नाही. फक्त एकच वाटतं की माझे बंधू भगिनी जे आहेत ते जे आता सध्या लेवलला ज्या परिस्थितीत आहे त्यातून त्यांनी बाहेर यावं आणि येण्यासाठी काय करायचं हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.